Indiranagar Nashik येथील रहिवासी धनंजय अभ्यंकर आणि त्यांचे कुटुंबीय यांनी भगवान श्री गणेशोत्सव निमित्तानं देशभक्ती देशप्रेम जोपासून स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जन्मभूमी असलेल्या भगूर येथील स्मारकाची हुबेहूब प्रतिकृती आपल्या गणेशोत्सव देखाव्यासाठी तंतोतंत साकारले आहे. या विलक्षण प्रतिकृतीबाबत माहिती मिळाली असता लगेचच नाशिक भूषण अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत, प्रदेश सरचिटणीस रोहिणी वाघ, नाशिक उपाध्यक्ष ज्योती परदेशी, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, श्याम डावरे, चंद्रकांत पाटील यांनी परिसरातील नागरिक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर भक्त यांच्यासह सदर प्रतिकृती पाहण्यासाठी पुष्पकराज अपार्टमेंट, इंदिरानगर, नाशिक येथील धनंजय अभ्यंकर आणि त्यांचे कुटुंबीय राहत असलेल्या निवासस्थानी विशेष भेट घेतली. यावेळी अमोल भागवत यांनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीत सांगितले की जिथे स्वातंत्र्यवीर सावरकर या नावाचा उल्लेख होतो तिथे आम्ही स्वतःला थांबवू शकत नाही. अशा एका थोर स्वातंत्र्यवीरांच्या जीवन चरित्र आणि विचारांना आम्ही नेहमीच प्राधान्य देत आलेलो आहोत आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाची प्रतिकृती बनवणाऱ्या एका उत्कृष्ट कलाकाराला भेट देणं याला आम्ही प्रथम कर्तव्य समजूनच येथे आलो आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी बोलण्यासाठी मी अजून फार छोटा आहे, परंतु माझं त्यांच्यावर असलेलं प्रेम, असलेली निष्ठा आणि पराकोटीचा आदर या सर्व गोष्टी जोपासूनच आम्ही सामाजिक कार्यात अग्रेसर असतो व यापुढेही राहणार. त्यानंतर प्राध्यापक वसंत जोशी यांनी देखील एक विशिष्ट कलाकृती आपण गणेशोत्सवाच्या निमित्तानं देखावं म्हणून मोठी मेहनत घेऊन तयार केली, याबद्दल आम्ही सर्वजण आभारी आहोत असं सांगितलं. याप्रसंगी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या रोहिणी वाघ, ज्योती परदेशी, अविनाश वाघ यांनी देखील अभ्यंकर कुटुंबीय यांचे विशेष कौतुक केले व ज्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जीवनचरित्र विषयीचा सामाजिक सोहळा आयोजित केला जाईल त्यामध्ये नक्कीच आपण धनंजय अभ्यंकर यांना आमंत्रित करून त्यांनी दाखवलेली देशभक्ती याचा आवर्जून उल्लेख करू असं आश्वासन दिलं आहे.